नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण बघणार आहोत गळ्याची डिझाईन. तर कमी वेळामध्ये आणि सुंदर अशी डिझाईन आहे. तर अगोदर मी पूर्ण पाठीमागचा भाग जोडून घेतला आहे आणि नंतर आपण अशा पद्धतीचा त्रिकोण आपण बनवून घेतले. तर मी ते कशा पद्धतीने बनवलेत मी ते पण तुम्हाला दाखवते. तर आपल्याला 3-3 इंचाची जरी पट्टी काढली चौकोनमध्ये तरी चालते किंवा 2 इंचाचे काढा, तुम्हाला किती मोठे ते बसवायचे त्याच्यानुसार असेल. तर अशा पद्धतीने ते बसून झाले. तर एकावर एक आपल्याला ठेवायचेत आणि त्याची फिनिशिंग नंतर आपल्याला शिवून काढायचे. तर जसं मी दाखवते त्यानुसार करा. लाईट गेली होती त्याच्यामुळे थोडासा प्रॉब्लेम आला. तर अशा पद्धतीने ठेवायचे आणि आपल्याला एक शिलाई मारायची. तर जेवढे आपल्याला गळ्याला लागतील तर त्यानुसार आपल्याला बनवून ठेवायचे. आता हे पूर्ण माझे पूर्ण मी अगोदरच बनवलेले. आता गळा जोडून झाले तर आपल्याला ते पण जोडून घ्यायचे. तर थोडासा जो गळ्याचा भाग आहे तो अंतर थोडासा कमी ठेवा, म्हणजे आपल्या डाव्या साईडला जास्त घ्या, जास्त गळ्याला फेस टू फेस घेऊ नका, कारण जे धागे बिगे निसटतील तर ते व्यवस्थित दिसणार नाही. तर उरलेला जेवढा कपडा आहे तेवढा आपल्याला कट करायचा आहे. म्हणजे ते जोडल्याच्या नंतर आपल्याला आता लेस लावायची. तर आकार व्यवस्थित द्या. आता पानगळा होता त्यानुसारच आपल्याला लावायचे, तुम्ही वेगळ्या गळ्याला पण लावू शकता. त्याला सिंगल शिलाई मारली तरी पण चालते आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार लेस लावायची. तर जी आपण शिलाई मारली, आपण अगोदर तर दाब शिलाई दिलेली, आता याच्यावरून आपल्याला थोडीशी ब्रॉडमध्ये जरी असेल तरी चालेल, कारण आपण जे ते त्रिकोण लावले तर ते दिसून नाही आले पाहिजे. तर त्यानुसार आपल्याला लेस लावून घ्यायची. तर जो उरलेला थोडासा कपडा जास्तच होता मी तेवढा सगळा कट केला. कट करताना व्यवस्थित करा, खालच्या याला टच लागला नाही पाहिजे. जेवढे आपले ते कोपरे आलेत सगळे आपल्याला ते काढून टाकायचे आणि त्याच्यानंतर आपल्याला मॅचिंग लेस लावायची. तर लेस माझी अशा पद्धतीची घेतली मी, जास्त ब्रॉड पण नाही घेतली. थंबनेल तर तुम्ही पाहिलेलाच आहे, खूप सुंदर हा ब्लाऊज झाला आहे. लाईट नसल्यामुळं मग मी व्हिडिओ काढला नाही फुलाचा, पण मी बॅक साईडचा पूर्ण व्हिडिओ काढला, तर पूर्णच बघा. तर डबल शिलाई घेतली मी. तर पुन्हा एकदा सांगते, माझे दोन चॅनल आहेत, एक वंदना लेडीज फॅशन या नावाने आणि Blouse Finishing ह्या नावाने. दोन्ही चॅनलवर काम माझे नवीन असतात, तर दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणारं हर एक नोटिफिकेशन तुमच्या जवळ येईल आणि तुम्हाला दोन्ही चॅनलवरचे काम पाहायला भेटेल. तर आपल्याला बॅक साईडला एक छोटंसं फुल बनवायचं होतं, तर तुम्ही लांबी रुंदी तुम्हाला काय लागते त्यानुसार तुम्ही घ्या आणि डबल कपडा घेतला आहे, तर मी जसं शिवलं आहे त्यानुसारच तुम्ही करा. आता ते फुल खूप सोप्या पद्धतीचं आहे, तर त्याचा मध्यंतर आपल्याला काढून घ्यायचं आहे. एक लाईन जरी आपण खडून आखून घेतली तरी पण चालते.
तर थोडंसं मी दाबून घेतलं म्हणजे माझ्या लक्षात येऊन जाईल त्याला प्रेस केल्याच्या नंतर. आता एक तर शिलाई मारा, 5ची शिलाई मारा आणि धागा ओढल्याच्या नंतर ते पूर्ण एकत्र येऊन जाते. पण दुसऱ्या सोप्या पद्धतीने का ज्यावेळेस आपण हात सुईनी करतो तर थोडेसे लांब लांब टाके टाकायचे, जास्त जवळ पण नाही. मी एक लाईन आखून घेतली का त्या लाईननुसार आपल्याला बरोबर शिवून घ्यायचं आहे. थोडेसे टाके मोठे टाका आणि कमी वेळात हे फूल खूप सुंदर दिसतं. तुम्ही कुठल्या पण ब्लाऊजला लावू शकतात. आता काय करायचं आहे, ज्यावेळेस आपण शिवून घेतल्याच्या नंतर पूर्ण धागा ओढून काढायचा आहे आणि त्याला गोलमध्ये ओढून काढल्याच्या नंतर एकदम फिट्ट त्याला पूर्ण फिट्ट करून टाकायचं आहे. फिट्ट केल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यावर शो बटन आपल्याला लावून घ्यायचं आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार बटन लावू शकता. शो बटन आता हे बघा फुल किती सुंदर झाले. तर तुम्हाला साईजनुसार तुम्ही करू शकता. जर कमी साईजचं लागत असेल किंवा कमी किंवा जास्त साईजचं लागत असेल, जास्त जरी केलं तरी काही अडचण नाही. अशा पद्धतीने आपलं फूल तयार झाले. आता आपल्याला याला शो बटन लावायचं आहे. तर ते तुम्ही शो बटन लावलं नाही लावलं तरी पण छान दिसेल, पण असेल तर नक्कीच लावा. तर आपल्याला बरोबर त्याचा मधला सेंटर काढायचा आहे. मधला सेंटर काढल्याच्या नंतर आपल्याला ते फुल हातावरच जॉईंट करून घ्यायचं आहे. 2-3 टाके जरी टाकले तरी पण होऊन जातं. आणि एक मी त्याला मध्ये शो बटन लावले. तर जे शो बटन आहे ते आपण कापडापासून पण बनवू शकतो. म्हणजे आपलं साधं बटन असन आणि त्याच्यावर आपल्याला मॅचिंगनुसार पण बनवू शकतो. तर 2-3 टाके टाकल्याच्या नंतर आपलं बटन पण लावून होईल. पुन्हा एकदा सांगते, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि परत पण मी तुम्हाला सांगते का माझे 2 चॅनल आहेत, दोन्ही चॅनलवर वेगवेगळं काम आहे. दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे येणारं हर एक नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल आणि तुम्हाला दोन्ही चॅनलवरचे काम पाहायला भेटते. तर आपलं बटन आता हे बघा, मी गोल्डन कलरचं बटन घेतलं कारण साडीमध्ये जी लाईन दिसतात त्या थोडंसं गोल्डन कलरच्या होत्या, तर मग मी ते लावून घेतलं.
अशा पद्धतीने लावून झालं आहे आपल्या जवळजवळ. आपण डबल धागा जरी घेतला किंवा चार पदरी घेतला तरी चांगलाच आहे. डायरेक्ट ज्यावेळेस आपण लावतो तो खालच्या बाजूने ते फिट झालं पाहिजे, म्हणजे जास्त ते लूज पडणार नाही, याची काळजी घ्या. तुम्ही थंबनेल पाहिलाच, खूप सुंदर असा हा ब्लाऊज आला आहे. प्रिन्सेसमध्ये होता, थ्री पीसमध्ये, आणि त्याला थ्री पीसमध्ये प्रिन्सेस ब्लाऊज होता. आणि आता आपल्याला मणी लावायचे जे आपल्याला लेसमध्ये पण येतात किंवा सुट्टे पण भेटतात, तर ते सिंपल पद्धतीने किंवा तुम्हाला असं जरी ठेवायचं असेल ते त्रिकोण जे लावलेत आपण तर ते पण राहू शकतात. आता आपलं बटन लावून झाले. आता जो बरोबर जो कोपरा असतो आपला, जो 2 नंबर जे आपण लावलेत त्याच्यावर आपल्याला मणी फिट करायचा आहे. तर 1-2 मणी मी तुम्हाला फिट करून दाखवते. लाईट गेल्यामुळं भरपूर सारा प्रॉब्लेम आला, क्लिअरिटी व्यवस्थित वाटत नाही, तरी पण वाटलं मला का थोडासा व्यवस्थित ब्लाऊज आहे तर तुम्हाला दाखवावं म्हणून. व्यवस्थित तर सगळेच असतात, पण सुंदर याची डिझाईन होती आणि सिंपल पद्धतीने होती. तर मी असे मणी बसवलेत आणि छान असा ब्लाऊज झाला आहे. तर मी याचा शॉर्ट व्हिडिओ टाकणारच आहे, तर तो पण जाऊन बघा, म्हणजे तुम्हाला पूर्ण ब्लाऊजची फिनिशिंग पूर्णच पाहायला भेटेल. कारण मी जे काम करते ते सगळं कस्टमरच्या कामावर तुम्हाला काम दाखवते आणि तुम्ही पाहिल्याच्या नंतर रिझल्ट सांगा का कशा पद्धतीने हा ब्लाऊज झाला आहे. आता बघा मी मणी लावलेत, 2-3 मणी मी तुम्हाला लावून दाखवते. 4 पदरी जरी धागा घेतला तर एकदा जरी आपण जॉईन केला तरी पण ते होऊन जातो आणि सुंदर त्याची फिनिशिंग येऊन जाते. तर जवळजवळ हा ब्लाऊज पूर्ण कंप्लीट झाला आहे. धागा आपल्याला तोडायचा नाही, तोच धागा आपल्याला पुन्हा एकदा पुढं घ्यायचा आहे. आता मी डबलच धागा घेतलेला, 4 पदरी जर धागा घेतला तर आपण जागेवर जरी तोडला तरी चालतो. अशा पद्धतीने मी याला मणी जॉईन केलेत. तर पूर्ण लावल्याच्या नंतर बघा त्याची फिनिशिंग अशी आली. पुन्हा एकदा सांगते, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या.